जिल्ह्यातील 3617 मतदान केंद्रांपैकी सोलापूर महानगरपालिका हद्दीत 772 मतदान केंद्रे येतात. या सर्व मतदान केंद्रांवर मतदारांनी मतदान करण्यासाठी 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत यावे. यासाठी मतदान केंद्रावर सावलीची सुविधा, पिण्याचे पाणी, प्रत्येक मतदान केंद्रावर 30 ORS packet, मतदान रांगेत ठराविक अंतरात खुर्च्या किंवा बेंचची सुविधा, स्वयंसेवक, मोबाईल हेल्थ टीम, प्रथमोपचार किट या सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तरी 7 मे रोजी जिल्ह्यातील सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होत आहे. पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात वाढत्या उष्णतेमुळे मतदानाचे प्रमाण कमी झाल्याचा अंदाज आल्याने सोलापूर जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रावर मतदारांसाठी सावलीची व्यवस्था केली जात आहे. त्याप्रमाणेच सोलापूर महानगरपालिका हद्दीतील 772 मतदान केंद्रावर व्हीलचेअर रॅम्पची व्यवस्था, मतदान केंद्राची आतील व बाहेरील परिसराची स्वच्छता, शौचालयाची स्वच्छता यासह अन्य सर्व सोयी सुविधा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तरी सोलापूर शहरातील सर्व मतदारांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान करावे. प्रत्येक मतदान केंद्रावर ज्येष्ठ मतदारांच्या व दिव्यांग मतदारांच्या मदतीसाठी व्हीलचेअरची सुविधा देण्यात आली असून त्यांच्या मदतीसाठी स्वयंसेवकही नियुक्त करण्यात आले आहेत. त्याप्रमाणेच मतदान केंद्रावर रॅम्पचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदारांसाठी मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदार मदत कक्ष उघडण्यात येणार आहे. त्या ठिकाणी BLOची नियुक्ती केलेली आहे. मतदारांच्या आरोग्यासाठी प्रत्येक मतदार केंद्रावर स्वच्छतागृह स्वच्छ करण्यात आलेले आहेत. मतदारांना हिरकणी कक्षाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी 5 व 5 पेक्षा जास्त मतदान केंद्रे आहेत, अशा ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्राला कलर कोडिंगचा वापर केलेला असून मतदारांना त्यांचे मतदान केंद्र शोधणे अत्यंत सुलभ करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी देऊन सर्व मतदारांनी मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.